स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शिवनाकवाडी ग्रामपंचायतीबाहेर पाण्यासाठी नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सरपंच पुत्र स्वागत खोत यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. त्यामुळं परिसरात तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. शिवनाकवाडी, तालुका हातकणंगले इथं ग्रामपंचायत कार्यालयासमोर दत्त कॉलनीमधल्या नागरिकांनी पाण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं. हा सगळा प्रकार उपसरपंच निवडीदरम्यान झाल्यानं ग्रामपंचायतीच्या आवारात मोठा गोंधळ झाला. बोरवेलवरून सुरू झालेली वादावादी नंतर शिवीगाळपर्यंत पोहोचली. या साऱ्या प्रकरणात विद्यमान सरपंच सरिता खोत यांना भोवळ आल्यानं काही काळ ग्रामपंचायत आवारात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. दत्त कॉलनीत पाणी पुरवठ्याचा मुख्य आधार असलेला बोरवेल पूर्वी माजी सरपंच श्रीकांत खोत यांच्या खाजगी जागेत ग्रामपंचायतीनं मारला होता. त्यातूनच नागरिकांना पाणी पुरवलं जात होतं. मात्र काही महिन्यांपासून श्रीकांत खोत हे ही जागा खाजगी असल्याचं सांगून वारंवार पाणी पुरवठा बंद करत असल्यानं नागरिकात नाराजी होती. याच्या निषेधार्थ महिलांनी घागर कळशी घेऊन ग्रामपंचायतीबाहेर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान सरपंच सरिता खोत यांचे पुत्र स्वागत खोत यांनी वादग्रस्त बोरवेल हा ग्रामपंचायतीचा असल्याचं पत्र श्रीकांत खोत यांनी दिल्याचं सांगितलं. पत्राचा मुद्दा काढताच श्रीकांत खोत आणि स्वागत खोत यांच्यात जोरदार वादविवाद झाला. दोघांमध्ये शिवीगाळही झाली. याचवेळी जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे 5.75 कोटी रुपयांची पाणी योजना मंजूर असून ती रखडल्याचं नागरिकांनी निदर्शनास आणलं. या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत नागरिकांनी माजी सरपंचांवर आरोपांची सरबत्ती केली. उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असताना या सगळ्या गोंधळाचा मुद्दाम वापर होत असल्याचा आरोप उमेदवार अश्विनी खोत यांचे पती अनिल खोत यांनी केला. त्यांनी संतप्त होऊन स्वागत खोत यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. यामुळे परिस्थिती आणखी चिघळली. या तणावामुळे विद्यमान सरपंच सरिता खोत यांना भोवळ आल्यानं उपस्थितांनी त्यांना स्थानिक दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं. या संपूर्ण प्रकारामुळे ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात काही काळ मोठा तणाव निर्माण झाला होता. या सगळ्या प्रकरणामुळे शिवनाकवाडीतील राजकारण चांगलंच तापलं असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे.